नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात शुभ बोलावे असे सांगितले जाते, कारण वास्तू तथास्तु म्हणते असे म्हणतात. नीटनेटक्या आणि स्वच्छ घरात लक्ष्मी देवी नांदते आणि आर्थिक अडचणी जाणवत नाहीत. घरात वास्तुदोष निर्माण होऊ नये यासाठी काही योग्य सवयी अंगी बाळगणे गरजेचे असते. आपल्या जीवनात संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी वास्तुशास्त्र महत्त्वाचे आहे. यानुसार घरातील प्रत्येक वस्तूंचे स्थान आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. अनेक वेळा आपण नकळत अशा सवयी अंगीकारतो ज्या वास्तूनुसार योग्य नाहीत. आपल्यापैकी अनेकांना घरात काही सवयी असतात ज्या आपण कोणत्याही वाईट हेतूशिवाय अंगीकारतो. मात्र या सवयींचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. बऱ्याचदा आपण सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनात काही छोट्या गोष्टी करतो ज्या आपल्याला सहज आणि सोयीस्कर वाटतात. अशीच एक सवय म्हणजे दरवाजाच्या मागे कपडे लटकवणे, जे अनेक जण आपल्या घरात अगदी सामान्यपणे करतात. ही सवय आपल्या जीवनावर परिणाम करते का? ती वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे का? ही एक सामान्य गोष्ट वाटू शकते, परंतु त्याचे काही नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये दारांना खूप महत्त्व आहे, कारण दार ही अशी जागा आहे जिथून घरात ऊर्जा प्रवेश करते आणि बाहेर जाते. सकारात्मक ऊर्जा दारातून प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकली जाते. जर दारामागे कपडे टांगले तर ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण करू शकतात. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात, जसे की मानसिक ताण, कुटुंबात असंतोष आणि आर्थिक संकट. मित्रांनो, जेव्हा दारामागे कपडे टांगले जातात तेव्हा ती जागा अव्यवस्थित दिसते, ज्यामुळे मानसिक शांतीही भंग पावते. अव्यवस्था घरातील वातावरण तणावपूर्ण आणि अस्वस्थ करू शकते. याशिवाय कपडे साठवल्याने घरात धूळ आणि घाणही पसरू शकते, ज्यामुळे आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कपडे टांगल्याने दार पूर्णपणे उघडणे आणि बंद करणे देखील कठीण होऊ शकते. याचा ऊर्जेच्या प्रवाहावर परिणाम होतो आणि सकारात्मकतेचा प्रवाह कमी होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला घरातील वातावरण सकारात्मक ठेवायचे असेल तर दारामागे कपडे टांगणे टाळावे. जर तुमच्याकडे दुसरा पर्याय नसेल आणि तुम्हाला दारामागे कपडे टांगण्याची सवय असेल तर ते व्यवस्थित ठेवणे महत्त्वाचे आहे. कपडे स्वच्छ आणि चांगल्या स्थितीत असल्याची खात्री करा. मळलेले किंवा जुने कपडे टांगणे टाळा.
तसेच ऊर्जा योग्य प्रकारे प्रवाहित होऊ शकेल यासाठी दार पूर्णपणे उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी पुरेशी जागा असावी. नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही दाराजवळ तोरण किंवा स्वस्तिक किंवा ओम यासारखे शुभचिन्ह देखील लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या वरच्या भागात धनाची देवी लक्ष्मीचे स्थान आहे. त्यामुळे दरवाजाच्या मागे कपडे लटकवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अनादर होतो आणि तिचा कोप होतो असे म्हणतात. दरवाजामागे कपडे लटकवल्याने आर्थिक स्थिती बिघडते, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते किंवा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे घरामध्ये चुकूनही दाराच्या मागे कपडे लटकवू नयेत. दारामागे कपडे लटकवल्याने नातेसंबंध बिघडतात. नातेसंबंधांमधील दुरावणे, कलह किंवा दुरावा याचेही ते मुख्य कारण बनते. अशा परिस्थितीत कुटुंबात कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असतात. दरवाजाच्या मागे कपडे लटकवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा येतो. नोकरी आणि व्यवसायात अडचणी निर्माण होऊ शकतात. यासोबतच कोणत्याही कामात कठोर परिश्रम करूनही यश मिळवण्याची शक्यता कमी होते आणि प्रत्येक कामात काही ना काही अडथळे येऊ लागतात. दारामागे कपडे लटकवायची सवय असेल तर ती सुधारायला हवी, अन्यथा कोणत्याही कामात यश मिळण्याची शक्यता कमी होते. केवळ वास्तू नियमानुसारच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने दारामागे कपडे लटकविणे योग्य नाही. आपण दिवसभर बाहेर घातलेले कपडे दारामागे लटकवल्याने कपड्यांवरील धूळ, घाण घरात पसरते, ज्यामुळे घरातील वातावरण दूषित होते. धूळ आणि कपड्यांवरील बॅक्टेरिया आरोग्याच्या तक्रारी निर्माण करणारे ठरू शकते. त्यामुळे बाहेरून आणलेले कपडे थेट दारामागे लावणे टाळायला हवे. तुम्ही दारामागे कपडे न लटकवता एका जागी घडी करून ठेवू शकता किंवा तुम्ही भिंतीवर हुक करून त्यावर कपडे लावू शकता. एकंदरीतच दारामागे कपडे लटकवण्याची सवय वास्तू नियमानुसार आणि आरोग्याच्या दृष्टीने योग्य नाही. तुम्हालाही घरात जर अशी सवय असेल तर ती सोडणे योग्य ठरेल. घरामध्ये आपण अनेकदा दरवाजाच्या मागील आकड्यांवर चावीच्या कड्या लटकवतो. त्यामुळे जेव्हाही आपण दरवाजा उघडतो तेव्हा चावी किंवा धातूचा आवाज येतो. वास्तुशास्त्रात अशा धातूचा आवाज चांगला मानला जात नाही, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे दरवाजावर आपटणारी किंवा आवाज करणारी कोणतीही वस्तू लटकवू नका. अनेक वेळा आपण बाजारातून नवीन चपला किंवा पादत्राणे आणून दाराच्या आकड्यांवर टांगतो. असे करणे वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. तुम्हीही हे जर कधी केले असेल किंवा करत असाल तर भविष्यात असे होऊ नये याची काळजी घ्या.
जेव्हा तुम्ही घरामध्ये अस्वच्छ कपडे ठेवत असाल तेव्हा तुम्ही काही छोट्या चुका टाळल्या पाहिजेत. काही महिला स्वयंपाकघरात साफसफाई केल्यानंतर ते अस्वच्छ कपडे स्वयंपाकघरात तसेच ठेवतात, पण चुकूनही असे करू नका. कधी कधी घातलेले कपडे काढून रॅकमध्ये चोळामोळा करून ठेवतात. खरं तर तुम्ही हे करू नये, त्यामुळे घरात आळस आणि रोगराई पसरू लागते. कपडे वापरल्यानंतर ते नेहमी स्वच्छ करून ठेवले पाहिजे. साफसफाईसाठी वापरण्यात येणारे अस्वच्छ कापड फाटले किंवा खराब झाले असेल तर ते सतत वापरण्याची चूक करू नका. प्रत्येक घरातील लहान मोठ्या सवयी केवळ आपल्या जीवनशैलीवरच परिणाम करत नाहीत, तर घराच्या ऊर्जेवर आणि वातावरणावरही खोलवर परिणाम करतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.